नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण झोपळी येथील जागरण गोंधळ पार्टीने आमच्या चॅनलवर खंडेराव महाराजांचे गाणे प्रस्तुत केले आहे.
अरे चिमणा चिवचिवला माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. ए, चिमणा चिवचिवला माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. अरे उतर बाई राजा बाईला उतर मोठाला. उतर बाई राजा बाईला उतर मोठाला. अरे उतर मोठाला पाणी जाऊ द्या पाटाला. जाऊ द्या पाटाला आता सुपारी भेटाला. हे चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. हे चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला माझा मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. अरे उतर बाली राजा बाईला उतर मोठाला. उतर मोठाला पाणी जाऊ दे पाटाला. जाऊ दे पाटाला आता नारळी भेटाला. चिमणा चिवचिवला मला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. चिमणा चिवचिवला मला मल्हारी जागा दिवस उगवला. चिमणा चिवचिवला मला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. चिमणा चिवचिवला मला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
अरे उतर बाली राजा बैला धुतर मोठाला धुतर मोठाला पाणी जाऊ दे पाटाला हा जाऊ दे पाटाला आता हळदी भेटाला. हा चिमणा चिवचिवला आम्हाला जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला आम्हाला जागा झाला ग दिवस उगवला. चिमणा चिवचिवला आणि मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. अरे उतर बाली राजा बैला उतर मोठाला उतर मोठाला पाणी जाऊ दे पाटाला जाऊ दे पाटाला आता सुपारी भेटाला. अरे चिमणा चिवचिवला आम्हाला जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. ए चिमणा चिवचिवला आणि मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. अरे उतर बाली राजा बैला धुतर मोठाला धुतर मोठाला पाणी जाऊ दे पाटाला हा जाऊ दे पाटाला आता बदामी भेटाला. हा चिमणा चिवचिवला मला जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला मला जागा झाला ग दिवस उगवलाय. ए चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय. चिमणा चिवचिवला मल्हारी जागा झाला ग दिवस उगवलाय.
एक पाऊल मंदिराकडे या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.